थांब थांब पंप्या.
जा बरं. काय जाऊ इकडं.
ही आमची राणी, हा आमचा टप्या आणि हा आमचा पंप्या
एक पंप्या आणि बिस्किट.
आणि ती बिस्किट. हा अरे पिंजऱ्यातून बाहेर तरी की
मी पाच वर्ष राहणार.
इथंच राहणार का पिंजऱ्यातच?
हा हा. मला आईस्क्रीम आणून टाकायचं आता.
हा, आईस्क्रीम साठी पिंजऱ्यात बसतोस होय?
आईस्क्रीम
मग आता दुकानं बंद झाली आता समजे.
नाही,
आईस्क्रीम साठी पिंजऱ्यात? हा,
उगाच ही बिचारी एकटे बसतात म्हणून बसले. माझे बहीण भाऊ आहेत असल्याशिवाय.
एवढा जीव आहे का तुझा त्यांच्यावर?
हम्म.
बापरे, आईस्क्रीम साठी पिंजऱ्यात,
अरे हे दबा दबायला लागले रे.
आईस्क्रीम साठी नाही, आईस्क्रीम साठी नावच मी इथं.
हा मग कशासाठी गेला मग?
आईस्क्रीम साठी पिंजऱ्यात बसायचो का? उन्हाळा चालू आहे. बघ ह्याने किती घाण केलेलं आहे खाली. हो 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 हो, त्याच्यावर बसला असतो
हम्म, तसंच होत.
तो, तसाच आहेस.
तोंड कसं दिसत नाही, दिसलं आता जाऊ तोंडात. येडं झालं का नाही ते, नाही का नाही?
होय बाय, मला तर येडं झालेलं वाटायला ही पोरग.
ते तोंडाला बघलं. ए ए, नाही जाऊ उगा त्याला झोप बघ.
देव का देव. हा आमचा पंपू. देव का देव का देव का.
अरे तुम्ही असं झोपायचं.
चावल बरं का त्याने मग बस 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 बस.
होय.
हा
ए
बाहेरच निघायचं नाही तू. हा हा हा, झोप झोप, इथंच झोपतो.
तुम्ही असं झोपायचं, मी इकडे झोपतो. हा
आता तुला बाहेर जर निघू दिले तर मला सांग.
ए तुम्ही तू असं झोप इथं, इकडून झोप. मी असं झोपतो, तुम्ही असं झोपा.
मायो, पिंजऱ्यात झोपला हा आमचा पंप. आता आता तोंड दिसला का कडू?
दिसलंय का? काय झालं माकडा? काय काय चमक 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 हे हे लाता मारू रे
हात मारला हात नाही.
राणे. हे त्या उतर जरा
राणी, हे बिस्किट पंप्या पक्का पिंजऱ्यात झोपला हे ना बराबर.
काय ते?
ते दाट पंप्या. आला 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 आला.
हे आमचा पंपू पिंजऱ्यात झोपलेला. टी शर्ट बी शर्ट सगळं ओळख येते. हा हा, तोंड किती बिला पला तर काय बाई. राणीनं बिनीनं सगळं घाण केलेलं ग माय. शी.
त्याला आता.